शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची सोयाबीन आणि तूर लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचं काम येत असते ना, तो म्हणजे त्याचं तण नियंत्रण करणं. नेमकं सोयाबीन आणि तूर या दोन्हीमध्ये आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये जे तणनाशक चालते ते तुरीवर आपण स्प्रे करू शकत नाही आणि तुरीवर जे चालते ते आपण सोयाबीनवर स्प्रे करू शकत नाही. असं बऱ्याचशा तणनाशकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे तणनाशक सांगत आहोत जे आपण सोयाबीन बरोबरच तुरीवरही स्प्रे करू शकतो, ज्याचा काहीही साईड इफेक्ट आपल्या तुरीवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यातलं सगळ्यात जे पहिलं तणनाशक आहे ना, ते म्हणजे साकेत, जे adama कंपनीचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि शेतकरी मित्रांनो, साकेतचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. ते सोयाबीन असो की तूर असो, जे काही तुमचं तण आहे ते पूर्णपणे तुम्हाला नायनाट झालेला पाहायला मिळेल. आणि याचा वापर शक्यतो आपण 25 दिवसाचा अंदर तिकडे केला गेला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण एकरी 800 ml या प्रमाणात आपण साकेतच्या तणनाशकाचा वापर करायचा आणि फवारणी करताना पाणी स्वच्छ वापरायचा आणि थोडीशी दाट फवारणी करायची, ज्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट येण्यास चांगली मदत झालेली पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरं आहे त्यामध्ये BSF कंपनीचं odyssey, याचे सुद्धा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. भरपूर शेतकरी या सुद्धा तणनाशकाची मागणी किंवा या तणनाशकाचा वापर करत असतात. आणि हे सुद्धा तणनाशक आपण जे काही सोयाबीन झालं, जे काही तूर झालं, यामध्ये आपण वापरू शकतो. या दोन्हींचे रिझल्ट अप्रतिम आहे शेतकरी मित्रांनो. आणि जर आपण ओडिसीचा वापर करत असाल तर आपण 40 ml एकरी या प्रमाणात त्याचा वापर करू शकता. जे काही तुमचे तुरीमधले किंवा सोयाबीनमधले तण आहे ते पूर्णपणे नायनाट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही साकेत हे तणनाशक वापराल तर त्याच्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला थोडंसं पिवळसरपणा पाहायला मिळेल, पण त्याचा काहीही चिंता न करता ते 4-5 दिवसानंतर तुमचा प्लॉट तो रिकवर होईल याची शाश्वती कंपनी देत असते ना, आम्ही सुद्धा देत असतो. तर नक्कीच तुम्ही या दोनपैकी कोणत्याही एका तणनाशकाचा वापर करा, तुम्हाला चांगले रिझल्ट आलेले तिकडे पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच इतर शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर करून द्या, तर त्यांना सुद्धा या व्हिडिओमुळे मदत होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.